क्षयरोगमुक्त ठाणेसाठी रोटरी क्लब व ठाणे पालिकेचा पुढाकार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केल्याप्रमाणे क्षयरोगमुक्त भारत मोहिमेअंतर्गत क्षयरोगमुक्त ठाणेसाठी ठाणे महानगरपालिकेबरोबर रोटरी क्लबने पुढाकार घेतला आहे. क्षयरोग झालेल्या व्यक्तीला औषधोपचारासोबत पोषक आहाराची देखील गरज असते. हे ध्यानात ठेवून महापालिकेने निक्षय मित्र नावाने कुटुंबियांना महिन्याचे रेशन, पोषक आहार मोफत देण्याचा उपक्रम सामाजिक संस्थांच्या माध्यमातून राबवला जातो. रोटरीच्या डिस्ट्रिक्ट 3142च्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात 175 कुटुंबांना निक्षय आहाराचे वाटप करण्यात आले. पालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या या कार्यक्रमास पालिकेतर्फे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, पालिका उपायुक्त उमेश बिरारी, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चेतना नितीन के, क्षयरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रसाद पाटील, रोटरी इंटरनॅशनलचे माजी संचालक अशोक महाजन, रोटरी डिस्ट्रिक्ट 3142चे गव्हर्नर दिनेश मेहता, सचिन भोले, अध्यक्ष रोटरी प्रेसिडेंट क्लब डॉक्टर सोनल बांगडे, विविध रोटरी क्लबचे अध्यक्ष व सभासद उपस्थित होते. रोटरी गव्हर्नर दिनेश मेहता यांनी याप्रसंगी सांगितले की जुलै महिन्यात रोटरीची नवीन कार्यकारिणी स्थापन होऊन नवीन वर्षाला सुरुवात होते. यावर्षी विविध सामाजिक उपक्रमासोबत निक्षय मित्रासाठी 1000 कुटुंबांना शिधा वाटप करण्यात येणार असून पहिला टप्पा म्हणून 175 कुटुंबियांना आज वाटप करण्यात आले. ठाणे क्षयरोग मुक्त करण्यासाठी ठाणे पालिकेबरोबर रोटरीचे देखील योगदान असणार आहे. यावेळी सदर प्रकल्पासाठी सहकार्य केलेल्या रोटरी संस्था व व्यक्ती यांचा पालिकेतर्फे प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला. सदर कार्यक्रम rotary club of Thane premium यांच्या सौजन्याने आयोजित करण्यात आला होता.
Well, Rotary is a service organization where the service minded who believe in high ethical standards in their profession, vocation, and business, they come together to do service to humanity, service to community, service to nation and world at large. Service above self is a motto, and health issue is a very, very important for all of us. Rotary has been involved in eradication of polio, and we are already eradicated from India, but still it exists in two countries, and we are hopeful that in a couple of years we will get rid of that. Now, TB is yet another disease which is to be stopped or which is to be controlled. The government of Maharashtra, the government, state government, and central government, they are supporting it, but the need doesn't reach everyone. So Rotary gets involved in that to see that all those who are affected with this disease are taken care of, and we are trying to promote it to a large extent. This is the object of this program.
यहाँ पे हम लोग जो टीबी के पेशेंट्स हैं, उनको जो अंडर प्रिविलेज है, जिनको न्यूट्रिएंट्स वगैरह नहीं मिलते, उसके लिए 175 टीबी पेशेंट्स को आज फूड बास्केट डिस्ट्रीब्यूट कर रहे हैं. हमारा पूरे साल का टारगेट है इसमें 1000 पेशेंट्स को देने का और इसमें टीएमसी भी हमें सहयोग कर रहा है. टीएमसी जो है, हमें उसका जितने भी रजिस्टर्ड पेशेंट्स हैं, उनका नाम दे रहा है और अल्टीमेटली हमारा गोल ये है कि डिस्ट्रिक्ट 3142 जो रोटरी का डिस्ट्रिक्ट है थाने नवी मुंबई के अंदर, उसको टीबी मुक्त करें.
पहले तो मैं सबसे पहले मैं हाजरा खान हूँ, उत्तर सर आरोग्य केंद्र में आशा वर्कर का काम कर रही हूँ और पिछले 15 सालों से टीबी ड्रग्स प्रोवाइडर से काम कर रही हूँ. अपने ही एरिया में जितने भी पेशेंट रहते हैं, उनको मेडिसिन प्रोवाइड करते घर जाकर और जो आज राशन बांटे हैं, उसके लिए मैं तो बहुत खुश हूँ और मेरे जो पेशेंट आए हैं, उनको भी बहुत खुशी है. मंथली जो पैसा मिलता है 500 रुपया, उनसे उनको भी मदद हो जाती है.